जोयदा अंगणवाडी बांधकाम अपूर्ण कामामुळे बालकांची गैरसोय, बिरसा फायटर्स आक्रमक. शिरपूर जोयदा येथे मानव विकास कार्यक्रमाअंतर्गत सुरू असलेल्या अंगणवाडी इमारतीचे बांधकाम अनेक वर्षापासून अपूर्ण आहे. यामुळे अंगणवाडी क्रमांक चार मधील लहान बालकांना एका खासगी घरात शिक्षण घ्यावे लागत आहे. या अपूर्ण बांधकामासाठी असलेला संपूर्ण निधी तत्कालीन सरपंचांनी हडप केल्याचा आरोप बिरसा फायटर्स संघटनेने केलाय. या गंभीर प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर तातडीने फौजदारी गुन्हा दाखल करावा, तसेच गैरव्यवहार केलेला निधी वसूल करावा, अशी मागणी बिरसा फायटर्स शिरपूर शाखेने गटविकास अधिकारी पंचायत समिती शिरपूर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांच्याकडे निवेदनाद्वारे केला आहे. निवेदनात नमूद केलंय की यापूर्वीही प्रशासनाकडे तक्रार करून चौकशीची मागणी करण्यात आली, परंतु अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नाही. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी आणि तालुका अध्यक्ष नरेंद्र पावरा यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी प्रशासनाला इशारा दिलाय की तातडीने चौकशी करून कारवाई केली नाही तर जिल्हा परिषद धुळे येथे तीव्र आंदोलन केले जाईल. अपूर्ण बांधकाम आणि निधीचा अपहार यामुळे गावकऱ्यांमध्ये नाराजी पसरली असून लहान मुलांच्या शिक्षणावर त्याचा परिणाम होत आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
शिरपूर तालुक्यातील जोयदा येथे मानव विकास कार्यक्रम अंतर्गत अंगणवाडी मंजूर झाली होती. या अंगणवाडी बांधकामाच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. ही अंगणवाडी अपूर्ण बांधण्यात आलेली आहे आणि अपूर्ण सुद्धा याचं काम निकृष्ट दर्जाचं करण्यात आलेलं आहे. या अंगणवाडीला आता पडझड झालेली आहे. ही अंगणवाडी हिचं बांधकाम झालं नसल्यामुळे अंगणवाडी क्रमांक चारचे जे लहान बालकं आहेत ते खाजगी घरामध्ये शिक्षण घेत आहेत. ही इमारत नसल्यामुळे हे जे बालक आहेत हे शिक्षणापासून, भौतिक सुविधापासून वंचित राहत आहेत. म्हणून ही अंगणवाडी पूर्णपणे या भ्रष्टाचारी लोकांनी पूर्णपणे गायब करून टाकलेली आहे, पूर्णपणे खाऊन टाकलेली आहे. पूर्ण पैसा या बांधकामासाठी जो आलेला होता तो यांनी गिळंकृत केलेला आहे. म्हणून जे कोणी या भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत, बांधकाम विभागाचे अधिकारी असोत की तत्कालीन सरपंच, ग्रामसेवक असोत, त्यांच्यावरती कायदेशीर कडक कारवाई करावी अशी आम्ही माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती शिरपूर यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे. या भ्रष्टाचारी लोकांवरती कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.